नमस्कार, J W Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल अशी चविष्ट व पौष्टिक पांढऱ्या कांद्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी येथे मी चार मध्यम आकाराचे पांढरे कांदे घेतले आहेत. पाव वाटी चणा डाळ धुवून दोन तास भिजवून घेतली आहे. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, लसूण, दोन चमचे लाल तिखट, हळद, भाजलेल्या शेंगदाण्याची कूट, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. प्रथम आपण आता हे चार कांदे कापून घेऊ उभ्या आकारात. मागचे पुढचे देठ कापून घेऊ कांद्याचे. पांढरा कांदा छान औषधी असतो, उन्हाळ्यात खायलाच हवा. पांढरे कांदे नाही मिळाले तर मग लाल कांद्याची करायची, छान लागते kandyachi bhaji. साल काढून घेऊ आपण. आणि मी साल काढलेला कांदा पाण्यात टाकते. असे कांद्याचे आपण चार भाग करून पाण्यात टाकून घेऊ. चार कांदे कापून मी असे चार फोडी करून घेतले आहे. आता आपण बारीक काप कापून घेऊ, उभे काप कापायचे आपल्याला. कांदे असे पाण्यात टाकल्याने तिखटपणा जरा कमी होतो, असे डोळ्यांना पाणी येत नाही मग आपल्या. असे कापायचे आहेत आपल्याला कांदे. सर्व कांदे आपण अशा प्रकारे कापून घेऊ. चार कांदे छान उभ्या आकारात कापून झाले आहेत, मस्त. आता आपण भाजी कुकरमध्ये करणार आहोत. मी कुकर शेगडीवर तापत ठेवला आहे. कुकरमध्ये मी आता तेल टाकते फोडणीसाठी. तापलेल्या तेलात मी मोहरी टाकते, जिरे, जिरे मोहरी तडतडली आहे. मी लसूण टाकते, लसणाचे बारीक काप केले आहे. लसूण परतवून झाला आहे. मी आता कांदे टाकते चिरलेले. कांदा छान परतवून घेऊ आपण.
कांदा आपण लालसर असा परतवून घेऊ तेलात. कांदा छान तेलात लालसर झाला आहे. आता आपण त्यात चणा डाळ टाकून घेऊ. भिजवलेली चणा डाळ टाकते. डाळ पण छान परतून घेऊ आपण. kandyachi bhaji कुकरमध्ये करायची नसेल तेव्हा चणा डाळ थोडी शिजवून घ्यायची. आता कुकरमध्ये छान शिजून जाईल आता ही डाळ आपली. डाळ छान परतून झाली आहे. आता आपण लाल तिखट टाकून घेऊ. हळद, तिखटही छान परतून घेऊ आपण. हळद व तिखट छान परतून झाले आहे. यात आता आपण गरम पाणी टाकून घेऊ. मी दोन वाट्या गरम पाणी करून घेतले आहे, ते आता भाजीत टाकून घेते. रस्सा भाजी करताना शक्यतो गरम पाणीच वापरावे, भाज्या छान चविष्ट लागतात. मग चवीनुसार मीठ टाकते. आता आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या दोन शिट्ट्या करून झाल्या आहे. आता कुकर गार होतोय तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. मी ते छोटे मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यात आता दाण्याचे कूट टाकून घेते आहे. आपल्याला भाजीसाठी वाटण लागते ते करतोय आपण. लसूण पाकळ्या, थोडे जिरे. आता हे आपण बारीक करून घेऊ. कुकर गार झालाय, मी आता झाकण काढून घेते आणि भाजी बघून घेऊ आपण. छान झाली भाजी, मस्तच छान मऊ शिजली डाळ आणि कांदा पण हे पण मस्त झाले. आता आपण यात दाण्याचं कूट टाकून घेऊ. बारीक वाटलेलं दाण्याचं कूट टाकते. छान मिक्स करून घेऊ आपण. चिरून घेतलेली कोथिंबीर टाकते. मस्त झाली भाजी आपली कांद्याची. भाजी आता थोडी उकळून घेते मी. शेगडी ऑन करते. कमी हीटवर आपण आता दोन ते तीन मिनिटात भाजी छान उकळून घेऊ. भाजी दोन मिनिटं छान उकळली आहे. मी आता शेगडी बंद करते. आपण भाजी बाउलमध्ये काढून घेऊ.
मस्त झाली भाजी, अगदी छान छान अशी कांद्याची पौष्टिक भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. चवीला खूप छान लागते. भाकरी, पोळी, खिचडीसोबत आपण खाऊ शकतो. तर मग आपण पण अशा पद्धतीने कांद्याची भाजी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.